जय हिंद. मी विजय शिरसाट. महाराष्ट्रातील तमाम निसर्गप्रेमींना, वन्यजीव प्रेमींना एक आनंदाची बातमी देऊ इच्छितो की धुळे वनवृत्ताअंतर्गत येणाऱ्या यावल वनविभागातील रावेर वनक्षेत्रात पहिल्यांदाच सातपुडा जंगल सफारीचं उद्घाटन करण्यात येणार आहे. अ, तमाम जळगावकरांना मी ही आवाहन करतो की आपण या सातपुडा जंगल सफारीला अवश्य भेट द्या आणि येथील निसर्ग निर्मितीचा आनंद घ्या. तसेच आपला जळगावचं वैभव यावल अभयारण्य असेल, तसेच सातपुडा असेल, हे कसं उंचावेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे आणि अवश्य आमच्या सातपुडा जंगल सफारीला भेट देऊन या जंगलाचं संरक्षण आणि संवर्धन, तसेच निसर्गप्रेमींमध्ये शाळा असेल, महाविद्यालय असेल, कॉलेज असेल, तमाम सर्व नागरिकांना आपण सांगू इच्छितो की पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या जंगल सफारीतून कसं करता येईल, तसेच आपल्या सातपुड्यात असणाऱ्या वाघाचं अस्तित्व, बिबट्यांचं अस्तित्व आणि येथील वन्यजीवांचा अधिवास कसा टिकून राहील याच्यासाठी आपण या जंगल सफारीतून संपूर्ण महाराष्ट्राला कळवून देणार आहोत. जय हिंद.